हा बघा इकडचा नजारा बघा, सुंदर असा नजारा आहे. हा आमचा जैतापूरचा ब्रिज आहे आणि इकडे मच्छी वगैरे भेटतात. तर मित्रांनो आता आम्ही फायनली पोहोचलो आहे नाट्यामध्ये. हे आहे नाटा नाटा मार्केट. आपण चाललोय मटनच्या शॉपवरती. मस्त लागता हा, शबाश, एक नंबर. खा सगळा खा, जबरदस्त झाला. पण काय पण बोल, टेस्ट भारी.
हम्म, चांगला.
काय
सर्व चिकन मेल्ट केलेला चिकन सर्व शिजून टाक, फोडणी द्यायची, टोमॅटो, कांदा, ताडपत्ते, खडे खडे मसाले सर्व टाकून तर शिजून घ्यायचा.
हा शिजवून घ्यायचा. हा,
नंतर चिकन टाकूचा आणि चांगला शिजूचा आता. आणि शिजला की चिकन बिर्याणी मसाला टाकूचा, गरम मसाला पण टाकतात.
आणि मग भा तांदूळ वगैरे कधी टाकूचे?
आ, तांदूळ शिजून घेऊचे पहिले चांगले, जास्त नाही, ऐंशी टक्के तांदूळ शिजूचे.
नंतर नंतर लेअर प्रमाणे लावायचे.
हा, पण ते समानणार कसे आपण ऐंशी टक्के शिजले?
आणि ते आपण हाताने हे करून बघूचे.
हम्म.
तो व्हिडिओ करताना पूर आले.
तो नुसतं खावचे मार्गाक लागलेलो, इकडचं तिकडे काम करीन तर काय नाही.
मग
हा उगाच हे करतो, त्याला नुसतं खायला दे बस.
ते व्हिडिओ मध्ये येणार आहे.
काय हे काय?
आता बोलतेस ते.
नमस्कार मित्रांनो, मी Ashish Thombare, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज आहे गौरीचा सण, पाचवा दिवस आहे. तर आता चाललोय आम्ही मटण आणायला. तर चाललोय आम्ही आता मटण आणायला. गौरीचा सण आहे, नाट्यामध्ये चाललोय. तर चला जाऊया, सुरुवात करूया आजच्या या ब्लॉगला. तर मित्रांनो आता आलोय आम्ही इथे ग्रामपंचायतच्या इथे, आमच्या इथे हायस्कूलजवळ. इकडे आमची ही ग्रामपंचायत आहे आणि तिकडे मागे आमची हायस्कूल आहे. इथे आम्ही शिकलो आहे. आणि आपल्यासोबत आहे आज स्वराज ठोंबरे, आपले सुवर्ण कोकण चालक मालक. पाऊस इलो त्याच्यामुळे थांबवक लागला, नाही तर एवढ्यात आम्ही गेलो असतो. पावसाचा काय खरा नाही, तो मधीच येता अचानक. आणि रेनकोट पण नाही आणलो. चला आता आता थोडंसं कमी होईल मग निघतो. तर आता आपण हा इकडे हा आपला जैतापूर ब्रिज आहे. जैतापूर ब्रिजच्या इथे आम्ही पोहोचलोय. हा बघा नजारा बघा इकडचा. काका हो, हा बघा इकडचा नजारा बघा, सुंदर असा नजारा आहे. हा आमचा जैतापूरचा ब्रिज आहे.
आणि इकडे मच्छी वगैरे भेटतात. आता गाडीवरती आहे, आवाज तुम्हाला कसा येतो काय माहिती नाही, पण इकडे मच्छी वगैरे भेटतात. आपल्या होडी लागतात इकडे. हे बघा इकडे होडी, मच्छीवाल्यांच्या सर्व होड्या होड्या सर्व या साईडला लागतात.
इथे एक लागलेले.
अरे ब मुंबईवरून येली वाटतं. <laughs> कायची ती फेरी
हं.
मुंबईवरून आलेली आहे. वाव, इकडे हा एक फोटो काढ ना आपला, ना एक इंस्टावर टाकले ना.
वाव. हा, ते
कधी येताना येवचा नाही इकडनं, येताना आपण तिकडून जाऊ डायरेक्ट.
मग
काढू पकड. ते हे बघा जबरदस्त. तर मित्रांनो आता आम्ही फायनली पोहोचलो आहे नाट्यामध्ये. हे आहे नाटा नाटा मार्केट. आपण चाललोय मटनच्या शॉपवर. आम्ही आलोय आता मटन शॉपमध्ये मटन घ्यायला. तर मित्रांनो मटन वगैरे घेऊन झालंय आणि आता आम्ही चाललोय जरा मार्केटमध्ये. हे आपलं नाटा मार्केट आहे. चाललो आणि इष्टी ला लालपरीचं दर्शन झालंय.
एसटी पण आली बघ, लालपरी.
हो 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 अजून मार्केट लागला नाही हा. लालपरीचे दर्शन झालंय आणि रोड बघा आमचे कसे होत नाट्यातले.
लाल परी, लाल परी, रत्नागिरी, रत्नागिरी रत्नागिरी.
चिकन बघ किती घेतला ना चिकन बघ.
हो नाही बघा मटण घेऊन. <laughs> तर आता थोडासा काय घ्यायचा तुका अजून? दही ना, दही मसाला सर्व लिंबू विंबू सगळा बघून येऊया.
दही मसाला काय
चला थोडासा मार्केट फिरूया. आणि इकडे मच्छी मार्केट लागतं इकडे खाली स्वराज.
गेलो गेलो पाऊस गेलो.
हम्म, जाऊ दे पाऊस जरा. चिकन हलका वाटता, चिकन हलका वाटता. छत्री घेतलं काय? पहिला छत्री मी ना तू राहिलं तरी
कसं वाटलं नाटक म्हणून?
तुका कसा वाटला का सांग.
माका चांगलं वाटलं नाटक फिरून.
दे वजन घेऊन येतो.
Four hours later.
ए टाकू नको हा.
अरे हा काय हो, दुधाची पावडर पण सोडित नाही हा.
शेण कोणी मारला?
हेका वास होता नाही भावाचा होता.
आणि हे आमची कोणाचा माका
ह्यांना शेण मारलं ना. किती घरा नाचलात रे?
इकडे बघताय आमची तनू ताई.
शी, आता अवतार
हे किती घरी
ती
आहे.
ते किती
तुम्ही चांगले सांग.
माझी बहीण आहे, ती
शी,
हे किती
कॅमेरा समोर येते ना.
माझी नाही, माझा भाव नाही हा.
हे
आपला सुवर्ण कोकण बघ, आपला सुवर्ण कोकणाची बैल.
या शी, या, नको नको नको.
आपल्या सुवर्ण
हे किती
टाकलंस तर बघ फक्त.
कुमार तू चालत मला की
गो बासुंदी.
हे पण किती घरा नाचलात रे?
आणि आमची सोनी बघा इकडे काय करते.
तीन बघ.
नको रे नको.
नको रे नको करते.
कुणा कुणाचं?
आमचे अवतार बघून तरी बरे आमचे. उद्या चिकन पार्टी करूया, कौलावरचं चिकन. सर्वांनी पाव पाव किलो आपापल्या घरना घेऊन या. ए आपण रील बनवूया.
आणि चांगला नसला तरी छान सांग.
ए ए मोदक करणारे आणि मोदक खाणाऱ्यांची रील बनवूया.
कसं आहे स्वराज?
आणि उठ रे उठ रे
हा एक नंबर.
बघ बघ, छान लागतंय.
एक नंबर.
गो.
तनून केला म्हणजे थोडासाच घेऊ का?
ऐक ना,
हा
हम्म
अरे मावासारखे
मस्त,
उलट
लागतंय.
हम्म एक नंबर.
मावाच आहे.
एक नंबर.
आई शपथ, खतरनाक
गो काजू कतरी करूया.
तुझे पावडरची पण
काजू कतरी
खतरनाक.
मावाच लागतंय ना?
ऑर्डर कन्फर्म कन्फर्म.
मस्त. आता ऑर्डर घे
चल
थोडस तर दही टाक ना, वरून पावडर टाक ना थोडी, म्हणजे घट्ट होईल.
नको.
जबरदस्त हा, जबरदस्त. कोणाचा डोका आहे?
एकदम माझा
तनुचा
हा वा शबाश.
जरा येता खाया.
भूता असं करतात.
अच्छा एकच नाही साठ नऊ
<laughs> म्हणजे हा साचन काढणार तुम्ही मोदक. एक बनव ना तनू हातावरती, बघूया.
अरे नाही ना, थांब.
पण बघूया ना, ट्राय कर ना.
ट्राय कर.
किती मेहनत एका मोदक मागे.
दर्या पूस हा.
एक दोन तीन.
हे खा बाबू बापड.
आणि आम्ही आणि
आणि कमी केलं.
हे हे घे पूस.
इकडे आम्ही टेस्टिंगसाठी बसलो. आणि हे बघ, चाटून खा, चाटून खा, चल.
साठाचा
हा, मस्त लागता. हा शबाश, एक नंबर. खा सगळा खा. जबरदस्त झाला, पण काय पण बोल, टेस्ट भारी.
माव्याचा.
दुधा दूध टाकला दुधात
हम्म हम्म
हम्म.
की ह्या पावडर दूध.
दूध
डिश पण खा चावून.
मस्त रे.
हा मस्त ना.
नाही झाले तर बर्फी करेल.
हम्म.
हा होतील होतील, अजून जरा घट्ट कर.
नाही होतील. बघ घट्ट.
माका विचार येते शेप बसलेलो.
एक
हे तू बाबा हे काय टाकू नको.
परत रेसिपी सांग काय काय.
अरे तुम्ही दोघांना येते ना, मग बनवा ना एकच.
पहिल्या सुरुवाती काय करूचा?
हा तू व्हिडिओ काढता मला माहिती.
आपण सुरुवाती काय?
पहिले कांदे चिरूचे चांगले, त्यानंतर भाजून घेऊचे टोमॅटो, मिरची, तांबे तांबा टोमॅटो, मिरची,
टोमॅटो.
टमाटा.
कांदा, परत कोथिंबीर, तर सर्व मसाले ते का काय हिरे सुके, हा ताडपत्र, खडे मसाले
सुके हा, खडे मसाले, खडे. हा
आता ह्या पळाला रुपाला.
आणि नंतर दही, नंतर चिकन, तर सर्व पहिला मेल्ट करून ठेवायचा, सर्व टाकून मसाले समजून आणि नंतर मग ते शिजवून घ्यायचं चांगला.
हा काय
सर्व चिकन मेल्ट केलेला चिकन सर्व शिजून टाक.
हा, शिजवून घ्यायचा.
फोडणी द्यायची, टोमॅटो, कांदा, ताडपत्ते, कडे खडे मसाले
हा,
चालेल मग
सर्व टाकून तर शिजून घ्यायचा. नंतर चिकन टाकूचा आणि चांगला शिजूचा आता. आणि शिजला की चिकन बिर्याणी मसाला टाकूचा, गरम मसाला पण टाकतात.
आणि मग भा तांदूळ वगैरे कधी टाकूचे?
तांदूळ शिजून घेऊचे पहिले चांगले, जास्त नाही, ऐंशी टक्के तांदूळ शिजूचे.
नंतर नंतर लेअर प्रमाणे लावायचे.
हा, पण ते समजणार कसे आपण ऐंशी टक्के शिजले?
आणि ते आपण हाताने हे करून बघूचे.
हा,
हम्म.
तो व्हिडिओ नको जाऊ दे. झाला.
म्हणजे उद्या चिकन बिर्याणीची पार्टी आहे,
कोणतरी जांभळी असता.
हा,
आणि नंतर काय कौल फ्राय पण
सर्वांनी या. पण करूया आपण डायरेक्ट.
कौल फ्राय.
मस्त
कौल फ्राय मस्त लागता ना, एक नंबर टेस्ट.
आपण
खाल्लंस तू कधी?
खाल्लंय मी.
आम्ही आम्ही
कधी केलं होतं?
कधी काय कधी खाल्लेली तेव्हा.
हा, तरी तू खाल्लं ना?
सोनी आपण नको, ते नाही एवढ्या खास नाही.
पोपटी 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 म्हणजे
काका इथे आलेत आमच्या इथे किचन मध्ये, तनुज किचन चालू आहे इकडे. हा,
तनू नाही, रुपा.
स्पेशल तुका काहीतरी भेटणार हा. हा, पण तुका भेटेपर्यंत आम्ही खाऊन टाकू.
टाक ना,
झाला ते.
तू मला आधी जीवाक घाबरतो.
टाकत नाही फिरव. हा मग हे करतो.
मग हेना काय होता काय पण
फिरले.
आता ते सरळ होते सरळ.
सरळ होता ते.
पण तुमचे जाड आहेत केस, तुमचे नाही होणार.
झाड आहे
मग हे ग- हे गरम होता काय ते?
हो वास मार.
हात लावून बघ ना.
तूप टाकलं थोडं.
आता हे बघ.
युट्यूबला टाक.
माझ्याकडे
सोनी काम करता आमचा तसा ब्युटी पार्लरचा.
ह्याला लावला पाहिजे.
अरे बास, ते ते टाकशील गरम गरम करून. बस बस बस, चल बंद कर, बंद कर. हा बस, भेटला म्हणून काय तू करीतच राहशील.
माझ्याकडे पण
काय
असं नाही, स्ट्रेटनिंग आहे.
केसाची वाट लावला नाही रे. वा.
हे प्रोडक्ट कोणाला जर घ्यायचं असेल तर काय
तर
हा, हा.
लिंक पाठवली आहे, लिंक ह्याच्यामध्ये.
<laughs> बघा बघा, आता एका टोप दिला नाही खाऊ का.
हा गो हे लाव ना वर, जा ना गुलाबाचे पाकळ्या
शाबाश.
जागो.
चिकला हे खाणं सोडून.
हात घाशील तुम्ही, थोडी भांडी घासणार होय ना?
हे पण ताट घे. धुवायला टाक.
तो नुसतं खावच्या मार्गाक लागलेलो, इकडचं तिकडे काम करीन तर काय नाही.
मग
हा उगाच करतो त्याला नुसतं खायला दे बस.
ते व्हिडिओ मध्ये येणार आहे.
काय हे काय
आता बोलतेस ते.
बघा इकडे संपवला ना त्यांना. आणि टोपण घासून टाक, टोपण घासून टाक,
ए य य एक पाहुणा आला, एक चला.
बुवाबाई येतो, बुवाबाई
टोपण घासून टाक.
बोलो अर्जंटली निरोप हा तुका घरी जा.
काय आहे?
हा कशा?
बोलो तू घेऊन आली
हा
बाबा पावडर बघ.
हा आहे.
काय ते?
कृष्णा बनवून इलो हा एकदम. मंगल मूर्ती. आता पूजा कर, पूजा कर.
बघ आता पूजा करा, मी दाखवते तशी करू ती.
आज आमचं पुजारी बघा, हो बघा, आज आमचं बाबू पूजा करणारा.
कपडा काढ, उघडो राहतो.
कपडे काढ, उघडो करावचो बघ.
हा असं घाल, काढ.
गणपती बाप्पा म्हण. मोरया मोरया. बॉडी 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 दाखवता बॉडी. आमच्या पुजारा का इथे खुर्ची लागता. आ शाबाश.
उभं राहतो, बसवतो नाही हा. हम्म.
मोठा लावता ना
किती दुर्वा ही.
बघितलं मी सकाळी.
हम्म.
तो ह्याच्यातलं धुवून घेतो
तांदूळ टाक तिथे, तांदूळ टाक देव बाप्पा. टाक पायावर.
पायावर तांदूळ. शाबाश.
पडो दे, पडो दे. आता मी लावतोय ना देव बाप्पा. उंदीर मामाक लावतोय, का लावतोय? आमची उंची पुरत नाही मामाची ना, म्हणून. हम्म. हा, कशी वाजवणार? हा, तू वाजव, मी पकडतोय या, नाही तर सगळा पाडशील. हा हा, चल वाजव.
हा चल वाजू दे.
मोरया
हा मोरया
मोरया
मोरया.
मोरया.
हे शिकला आगे चांगला.
वरच्या पण देवाशी दे. सगळं शिकता नाही काय.
वा,
दोघांनी मिळून केलेले, एकट्याने नाही.
पण क्रेडिट तू होय ना.
क्रेडिट तुला आहे.
हो.
तिरकस घे ना.
कसं?
तिरकस घे असा वा, शंकरपाळीसारखा.
तर इकडे मोदकाची इथे बर्फी झाली आज.
हा?
मोदक बनवित होतात, आता ब- बर्फी झाली आहे इथे बर्फी. आणि निवेद दाखवून पण झालो.